नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipeमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण उपवासाचा खुसखुशीत जाळीचा डोसा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा डोसा तुम्ही दही किंवा चटणीसोबत खाऊ शकता, खूपच टेस्टी लागतो. चला मग रेसिपीला सुरुवात करू. त्या अगोदर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी आपल्याला 1 वाटी भगर ती भाजून घ्यायची आहे आणि स्वच्छ 2-3 पाण्यांनी धुवून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालून तशीच 1 तासासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. आता आपण एक कच्चा बटाटा घ्यायचा आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे आणि तो बारीक चिरून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. आपण तो किसून पण घेऊ शकतो, पण मी इथे बारीक तुकडे करून घेतले आहे. आता आपण ते मिक्सरला वाटून घेऊ. कच्च्या बटाट्याचे बारीक तुकडे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, अर्धा वाटी शेंगदाणे घ्यायचे. त्यानंतर जी आपण भगर भिजवलेली होती ती टाकायची आहे. हे सर्व आपल्याला एकत्र करून मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये 1 चमचा जिरे व 4 ते 5 चमचे दही टाकून घेऊ आपण. दही टाकल्यामुळे डोश्याला छान चव येते आणि आंबटपणा पण येतो आणि डोसा टेस्टी पण लागतो. आता वाटण वाटण्यासाठी आपण थोडेसे त्यामध्ये पाणी घालून घेऊ. आता हे आपण मिक्सरला वाटून घेतले आहे. आता हे बॅटर तयार आहे. बॅटरमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण कन्सिस्टन्सी बघू शकता, थोडंसं घट्ट वाटतं आहे. आपण यामध्ये थोडे पाणी टाकून घेऊ व बॅटर डोशाला जसं बॅटर लागतं त्याप्रमाणे आपण बघायची कशी कन्सिस्टन्सी झाली आहे बॅटरची. हे बघू शकता तुम्ही बॅटर. आता आपण तव्याला तूप किंवा तेल लावून घेऊ. तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता, पण हा उपवासाचा डोसा आहे म्हणून मी याला तूप लावते आहे. व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचा. आता आपण बॅटर टाकून डोसा तयार करून घेऊ. जसा तुम्हाला पातळ लागतो तसा बनवून घेऊ.
तुम्ही बघू शकता. आता वरून आपण व्यवस्थित तो खालच्या साईडने सोनेरी रंगापर्यंत व्यवस्थित आपण त्याला शिजवून घेऊ. बघा तुम्ही किती छान खालून सोनेरी रंग झालेला आहे ते तुम्ही बघू शकता. आता मी डोसा दुसऱ्या साईडवर उलटून व्यवस्थित खालची बाजू शिजवू. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन रंग आलेला आहे तो. आणि हा खायला पण खूप सुंदर लागतो. हा झालेला आहे आपला डोसा तयार. तुम्ही चटणीसोबत किंवा दहीसोबत खाऊ शकता. कसे वाटले तुम्हाला उपवासाचे डोसे कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.